आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
ते तीन टप्प्यांमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एकतर जे पोलिंगच्या आदल्या दिवशीचा बंदोबस्त आहे तो, त्याच्यानंतर जो 20 तारखेचा मतदानाच्या दिवशीचा बंदोबस्त आणि नंतर स्ट्रॉंग रूमचा बंदोबस्त. तर हा जो मतदानाच्या आधीचे जे 2 दिवस असतात ते क्रुशल असतात. त्याच्यामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, आता आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या बऱ्याच तक्रारी आपल्याकडे येतात. म्हणजे कोणी आमिष दाखवत असेल किंवा कोणी दबाव टाकत असेल, तर याच्यासाठी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला 5 टीम्स बनवलेल्या आहेत. म्हणजे एखादा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा जर तक्रार आली व्हायोलेशनचं, तर आपल्याला साधारण 5 मिनिटाच्या आतमध्ये नाशिक पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोचलं पाहिजे आणि त्या तक्रारीची शहानिशा ही झाली पाहिजे आणि त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे. मतदानाच्या दिवशीचा जो बंदोबस्त आहे तो मतदान केंद्र जी आहेत आपली, त्या मतदान केंद्रावर नाशिक पोलीसचे साधारण 1000 अंमलदार आणि 800 होमगार्ड्स हे तैनात करण्यात आलेले आहेत. नंतरचा जो महत्त्वाचा टप्पा असतो तो 100 मीटरचा टप्पा असतो. बहुतेक जी गर्दी जमते ती 100 मीटरच्या टप्प्यामध्ये मतदानाची गर्दी जमते, तर त्या ठिकाणी आपण एक 800 पोलीस अंमलदार आणि अधिकारी तैनात केलेले आहेत. त्याचबरोबर संवेदनशील आपल्याकडे क्रिटिकल पोलिंग बूथ नाही आहेत, पण जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत आपल्याकडे ते आपण मॅप केलेले आहेत. सेन्सिटिव्ह एरियाज एकूण 40 सेन्सिटिव्ह एरियाज आपल्या 4 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये मॅप आहेत आणि त्या ठिकाणी आपण 5 कंपनीज CAPF आणि SRPF यांची एक कंपनी असे 6 कंपनीज पॅरामिलिटरीच्या आपण तैनात केलेल्या आहेत. एकूण नाशिक पोलीसचे 2700 पोलीस अधिकारी आणि अंमलदार तैनात आहेत. त्या ठिकाणी 800 होमगार्ड्स हे मध्य प्रदेश आणि गुजरातमधून होमगार्ड्स आले आहेत, तसेच नाशिक ग्रामीणमधून आपल्याला होमगार्ड्स मिळालेले आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेसच्या 5 कंपन्या ह्या नाशिक शहरामध्ये आधीच दाखल झालेल्या होत्या, त्या बंदोबस्तात सामील आहेत. स्टेट पॅरामिलिटरी फोर्स जे आहेत म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, तर ह्याची एक कंपनी आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि आपल्याकडे BDDS bomb disposal and detection units आहेत, क्विक रिस्पॉन्स टीम्स आहेत आपल्या. त्याच्यानंतर आपले क्राईम ब्रांचच्या वेगळ्या टीम्स बनवलेल्या आहेत, स्पेशल ब्रांचच्या आपल्या वेगळ्या टीम्स आहेत सर्व प्रोसेसवर देखरेख करण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याकडे साधारण 3000 अधिकारी अंमलदार, 800 होमगार्ड्स आणि 6 कंपन्या पॅरामिलिटरी फोर्सेसच्या तैनात आहेत.
सर, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले
आपण जे पण गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक होते त्याच्यामध्ये आपण 2 विभागणी केलेली आहेत. एकतर जे अवैध धंदे चालवतात आणि जे इलेक्शन काळामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जसं चं व्हायोलेशन होतं, जसं दारू विक्री असेल किंवा दारू डिस्ट्रीब्युशन असेल, तर ह्या सर्व अवैध धंदेवाल्यांना आपण तडीपार केलेलं आहे इलेक्शनच्या काळाकरता. दुसरे जे कॅटेगरी आहे की जे क्रिमिनल्स आहेत किंवा जे इलेक्शन प्रक्रियेवर आपल्या गुंडगिरीने काही प्रभाव पाडू शकतील किंवा ज्यांचा पॉलिटिकल पक्षांमध्ये किंवा पॉलिटिकल त्यांचा काही स्वभाव आहे की ज्याच्यात हस्तक्षेप करू शकतात, तर अशा प्रकारचे साधारण 350 लोकं आपण तडीपार इलेक्शनच्या वेळेपुरते केलेले आहेत आणि ते त्यातले काही त्यांचं चेकिंगही चालू आहे की त्यातले सगळे गेलेत की नाही. तर जे लोकं आपल्याला इथे आढळून आलेत त्याच्यात काही जणांवर आपण त्यांच्यावर कारवाई पण केलेली आहे.
सर, एक दोन मतदारसंघामध्ये प्लेसेसमध्ये विशेष करून काही आपल्याकडनं लक्ष असणार आहे?
ज्याही मतदारसंघांमध्ये काही केसेस झालेले आहेत किंवा काही प्रॉब्लेम झाले आहेत त्यावर विशेष लक्ष ठेवून आहेत सर्व पोलीस डिपार्टमेंट आणि त्या ठिकाणी सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेसचं डिप्लॉयमेंट या महत्त्वाच्या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्याचबरोबर जे सर्व आपल्याकडचे सिटीमधले मतदारसंघ आहेत तर त्या त्या ठिकाणी जे जे सेन्सिटिव्ह आयडेंटिफाय झालेले आहेत, म्हणजे ज्यांची जुनी पार्श्वभूमी असेल 2019 किंवा 2014, तर ह्या त्यावेळेला कुठले गुन्हे दाखल झाले होते, काय त्याची पार्श्वभूमी आहे आणि ह्या लोकसभेला काय झालं आणि लोकसभेनंतर आत्तापर्यंत जे काही इश्यूज झालेले आहेत त्या त्या ठिकाणी, तर त्याच्यावरून आम्ही आमचा डिप्लॉयमेंट प्लॅन बनवलेला आहे. त्या डिप्लॉयमेंट प्लॅनला डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर, ऑब्झर्वर, सर्व RO यांनी संमती दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही डिप्लॉयमेंट करत आहोत.
सर, नाशिक पूर्व सारखं ठिकाण आहे की 2 दिवसांच्या स्थितीत त्यांचे समर्थक यांना काही खास सूचना दिल्या आहेत का आपण?
सगळ्यांनाच आपल्या सूचना, स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहेत की आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन कोणी करू नका. त्याचबरोबर अशा प्रकारे कुठे आपल्याला जर आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं दिसलं तर आपण स्वतः स्वतः जाऊन त्या ठिकाणी कारवाई करू नका. पोलिसांची पथकं तैनात आहेत. काल रात्री पण ऑल ऑफिसर्स आऊट होतात, त्यामुळे सर्व ACP, DCP, senior PI आणि आमचे जे प्रत्येक पोलीस स्टेशनला 5 असे 60 पथकं आमच्याकडे आणि क्राईम ब्रांच, ट्रॅफिक अशी 60 पथकं तैनात केलेली आहेत. आपण कुठेही आम्हाला फोन केला 112ला किंवा माझाही नंबर, सर्व DCPंचा नंबर सर्व कॅन्डिडेट्सकडे आहेत, तर आपण आम्हाला जर फोन केला तर आम्ही 5 मिनिटाच्या आत त्या ठिकाणी पोहोचून त्या कुठलीही जी गोष्ट आहे ती चेक करू आणि जर कुठली इलिगल किंवा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन असेल तर कारवाई करू.
Thank you sir.
Thank you.